Oh shit. तर दुपारचे 3:15 झालेत, या आपला शिमगा वगैरे झालाय आणि आता माड आपला उभा करतायत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आहे आमच्या गावचा शिमगा. आम्ही जाणार आहोत दुपारी आमच्या शिमग्याला. आपली सानू सुद्धा येणार आहे. सानू आपली पहिल्यांदा जाणार आहे आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये शिमग्यासाठी, खास आईसोबत आणि मम्मीसोबत. सानूचे पप्पा ऑलरेडी तिकडे गेलेत माडाला आणि आम्ही म्हणजे आपला जो माड आहेत ना तो आधी घेऊन येतात, नंतर मग सगळे जे गावचे लेडीज लोक असतात जे राहिलेले ते सगळे मग तिकडे आपल्या शिमग्याला जातात यात्रेला खाली आणि मग तिकडे माड सुद्धा उभा राहतो. आणि तिकडे जाण्यापूर्वी जे घरातल्या आमचे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, नैवेद्य वगैरे बनवणं असतं, नैवेद्य वगैरे बनवणं असणं, तर आम्ही तयार वगैरे होऊन सगळं तिकडे जाणार आहोत. तर हे संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर मंडळी, आमचं आता सगळं जेवण झालं आहे निवेदाचं, डाळ भात भाजी, आणि मी इकडे कढई ठेवली आहे वडे करायला आणि आई आपली मला वडे थापून देतात आहेत. आणि आम्हाला लवकर हे सगळं जेवणाचं आवरून खाली शिमग्याला पण जायचं आहे, त्याच्यामुळे जरा धावपळ चालली आमची. तर आता मी घेतलेत वडे बनवायला. तर आता वडे बनवून झालं की आम्हाला तयार होऊन खाली शिमग्याला जायचं आहे. आपली सानू पण आले आईला मदत करायला, गोळ्या करून देते. <laughs> हा ना बाबू. तर आता आपले वडे सुद्धा झालेले आहेत. तर मंडळी, दुपारच्या आता 1:30 वाजलेत आणि आम्ही सगळे तयार झाले. बघा, मी सुद्धा तयार झाले, आई सुद्धा तयार झाले, सानू सुद्धा आपली तयार झाली आहे आणि आम्ही चाललोय आता आमच्या गावच्या शिमग्याला. आपला दुपारी गावचा शिमगा भरतो, तर तिकडे आम्ही चाललोय. आणि सानूने बघा काय घातले, सानूने आपले टी शर्ट घातले. बाबू उभी राहा पूर्ण.
उभे राहा, उभे राहा.
कोणतं टी शर्ट आहे बेटा हे? आपल्या भावकीचं. हां, मागे फिरून दाखव. कळंबटे बंधू. <laughs> आता पुढे बघा मम्माकडे. तर आम्ही तयार झालोय आणि ऊन पण खूपच आहे बघा दुपारचं. तर आपला आता माड आहे ना तो आता इकडून रस्त्याने येईल आणि आपल्या होलीवरती घेऊन जातील. तर आम्ही आता चाललोय, निघालोय. आपला जो आता माड आहे तो आपल्या बघा दुकानापर्यंत आलाय आणि सगळे जे गावचे ग्रामस्थ आहेत ढोल ताशाच्या गजरात आपला माड येतोय आणि त्यावेळी ना एक वेगळं फिलिंग असतं, म्हणजे खूप भारी वाटतं.
आणि एवढं ऊन आहे तरी पण बघा पायात चप्पल नाही आहे आणि एवढ्या उन्हामधून म्हणतात ना जे सोहळा आहे तो साजरा करतायत, कारण गावी सध्या ऊन पण खूपच आहे. आणि आता माड आपला खेळवतायत बघा, खूप भारी खेळवतायत. पूर्ण बघा जबरदस्त खेळवतायत. एक म्हणतात ना गावची मजा ही वेगळीच असते, किंवा काही रूढी परंपरा आहेत ना त्या एकदम. ओ शिट. आणि आत्ता आपला जो माड आहे तो आपल्या होळीभोवती बघा फेरी मारतायत. बाबा आणणार आहेत. आपल्या सगळ्या ज्या गावच्या महिला आहेत त्या खाली शिमग्याच्या ठिकाणी चाललेत आणि आपला शेवटचा जिथे आता होम असेल तर माड आपला पुढे गेलाय आणि आम्ही चाललोय आता. आम्ही चाललोय आता आमच्या माडाच्या इथे खाली होलीवरती. आमचा माड आता आलाय पिंपळाजवळ आणि ते सगळे आता पाया पडतायत. आता आलोय सोमेश्वराच्या मंदिरामध्ये पाया पडायला आणि इकडे आपला माड सुद्धा बाहेर खेळवत आहेत. तर दुपारचे 3:15 झालेत, या आपला शिमगा वगैरे झालाय आणि आता माड आपला उभा करतायत. आज दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे काही टायमिंग नाही आहे, त्याच्यामुळे 3:15 झालेत आणि आपला आता माड उभा राहतोय बघा. आपली सानू आता शिमगा झालाय आणि आता घरी चालले. मांस घेतलंय मामांकडून सानूने शिमग्यामध्ये. दाखव सानू मांस.
इकडे इकडे, तिकडे नदीवर बाबू रस्ता जातो. हा हा रस्ता नदीत जातो आणि हा आपल्या घरी जातो. मांस घातलंय मांस. होय टायगर, इकडे इकडे इकडे, लायन. <laughs> हां, तर मंडळी आम्ही आमच्या आता शिमग्यावरून आलोय आणि बघा मागे सानूचे पप्पासुद्धा आलेत. सानू आणि मी पुढे आलो होतो. आई काय आपली अजून आलेली नाही आहे, त्या सावकाश सावकाश येत आहेत. मी सानूला घेऊन पुढे आले कारण देवाचा नैवेद्य पण करायचं आहे. आमच्या इकडे आमच्या गावी माड उभा राहिल्याशिवाय देवाला नैवेद्य वगैरे दाखवत नाही आणि आपली सानू लहान आहे तर तिला खूप भूकसुद्धा लागले. मग मी सानूला घेऊन फटाफट आली.
हा.
सानूने बघा मामांकडून काय घेतलंय ते दाखव ग. <laughs> मास्क घालून दाखव ना बेटा,
हे बघा, भारी वाटत.
दे मास्क घालून दाखव. तर आता आई येतीलच आमच्या, तोपर्यंत आम्ही नैवेद्य वगैरे करून घेतो.